नुकतेच सिन्नर शहराच्या पाणी पुरवठ्याबाबत पत्रकार परिषदेतून दोन दिवसाआड पाणी पुरवठा शहरात होणार असल्याचे सांगण्यात आले होते. त्याप्रमाणे काही भागात पाणी पुरवठा देखील होत असून मात्र शहरातीलच काही भागात एक महिना उलटूनही पाणी पुरवठा होत नसल्याने आपणा गॅरेज परिसरातील महिलांना ऐन पावसाळ्यातही घोटभर पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे. यामुळे परिसरातील महिला वर्गाने सत्ताधारी व विरोधी पक्षांच्या लोकप्रतिनिधींवर नाराजी व्यक्त केली आहे. सिन्नर शहरातील अपना गॅरेज परिसरातील झोपडपट्टी धारकांना एक महिन्यापासून पाणी पुरवठा होत नसून येथील असंख्य महिलांनी या ठिकाणी प्रशासन दुजाभाव करीत असल्याचा आरोप केला आहे. या परिसरासाठी टाकण्यात आलेल्या नवीन पाईपलाईनमधून केवळ विशिष्ट भागाला पाणी पुरवठा होत असून काही भागात थेंबभर पाणी येत नसल्याचे तक्रार केली आहे. याबाबत वारंवार लोकप्रतिनिधी व नगरसेवकांकडे तक्रार केली असता अद्यापपर्यंत फक्त नाराजी पदरात पडल्याचे सांगण्यात येत आहे. नगरपालिकेतील सत्ताधारीच नव्हे तर विरोधी गटातील नगरसेवकांकडून न्याय मिळत नसल्याने येथील महिलांना घोटभर पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. येथील महिलांना सिन्नर पुणा महामार्ग ओलांडून पाणी आणावे लागत असल्याने महामार्गावरील दुभाजकांमुळे या अडचणीत भरच पडत असून रस्ता ओलांडताना कुठलेही अनुचित प्रकार घडल्यास त्यास जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. तरी प्रशासनाने नागरिकांच्या जीवाशी चाललेला हा खेळ थांबवावा अशी मागणी येथील महिला वर्गाकडून होत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.
सगळ्यात सगळ्यात पाण्याचा प्रश्न आहे. सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न हा एक एक आपल्या गल्लीत तीन तीन तास पाणी राहतं, ह्या गल्लीत पाणी नाही आहे. आम्ही ला पाण्याला किती लांब लांब जातो, कुठं कुठं जातो, आम्हाला आमचा त्रास आम्हालाच माहिती. ह्या म्हाताऱ्या माणसांनी पाण्याला कुठं जायचं? ह्या म्हाताऱ्या माणसाला रस्ता ओलांडता येतो का? पाणी आणता येतं का? तुम्ही आमचा पाण्याचा प्रश्न सोडवा, नाहीतर मग आम्ही आता रस्ता रोको आंदोलन करू.
एक महिना झाला आम्हाला पाण्याचा पत्ता नाही आहे. आम्हाला नवीन कनेक्शन जॉईन केलेलं आहे, पण आम्हाला थेंबरही पाणी मिळत नाही आहे. लहान लेकरांना घेऊन आम्ही कुठं जायचं, कुठून पाणी आणायचं? गेस्ट हाऊसमध्ये गेलो तिथून आम्हाला हाकलून देतात. दोन्हीचे दोन्ही हापशे बंद पडलेले आहेत. कुठे जायचं पाणी घ्यायला? पुढच्या गलीत तीन तीन तास पाणी जरी असलं तरी आम्हाला काही वाद नाही त्याच्याशी. आम्हाला फक्त तीन तास पाणी नका सोडू, दोन तासच पाणी सोडा, पण पूर्ण फोर्समध्ये सोडा, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि दोन तास पाणी सोडत असतानाही आमच्या लाईटी जात, आम्हाला पाण्याचा पत्ता नाही. आम्ही लहान लहान लेकरं सोडून नदीच्या ओलांडून जातो. ते म्हणतात ना, पाणी जन्माला आला हेला आणि पाणी वाहता वाहता मेला, अशी परिस्थिती या या एरियामध्ये आम्ही महिलांची झालेली आहे. बस एवढंच.
मी आपल्या गॅरेजवर राहते. आम्हाला ना नवीन पाईपलाईन टाकल्यापासून पाण्याची खूप तकलीफ आहे. आम्ही ना हे कारण घेऊन राजाभाऊ वाजेच्या ऑफिसवर गेलो होतो, तर त्यांचे कार्यकर्ता होते तिथं, त्यांना सांगितलं, ते म्हणले भाऊ आल्यावर आम्ही सांगू. पण त्याच्यानंतर आम्ही तिथं रुपेश मुठेला बोलून घेतलं होतं. त्यांना सांगितलं आम नवी लाईन झाल चालू झाली त्यापासून आम्हाला पाणी नाही येत सात आठ घरांना, तुम्ही काहीतरी करा. ते म्हणले तुम्ही जा, आम्ही उद्या सकाळीच येणार आहे. मग दोन तीन दिवस आम्ही सारखे फोन लावले, त्याच्यावर एक पाणी येऊन गेलं तरी ते काही आले नाही. मग त्याच्यानंतर ते म्हणले सभापतीला फोन लावा, आम्ही त्यांना पण लावला, शैलेश नाईकला. ते म्हणले मी पाच वाजता येऊ, कधी म्हणते सहा वाजता येऊ, ते काही आले नाही. मग आम्ही म्हणलं जुड जुन्या लाईनीला जोडून घेतो. ते म्हणले का काही जुन्या लाईनीला जोडू नका, जुनी लाईन बंद करणार आहे ते. मग रोड ओलांडूनच जाऊ नाही शकत आम्ही पाण्याला, मग काय करायचं? ते काही आमचं ऐकतच नाही. ते.
लाईन नवी लाईन असून बी पाणी नाही येत. पाण्याचा इतका त्रास आहे आम्हाला. आम्ही कुठून पाणी आणतो, कुठून का काय करतो, हा त्रास आमच्या आम्हालाच माहिती. म्हाताऱ्या माणसाने रोड ओलांडून कसं काय पाणी आणायचं? व पुढच्या गल्लीला तीन तीन तास पाणी राहतं, ठीक आहे चला व तीच लाईन इकडे बी जोडलेली, इकडे बी पाणी यायला पाहिजे. नाही तीन तास तर एक तास तरी पाणी यायला पाहिजे इकडं, ते एक तास बी येत नाही पाणी. मग आता पाण्याचा प्रॉब्लेम कोण करायचा? पूर्ण रस्ते खोंड खंदून ठेवले, येणारा येणारा जाणाराला बी त्रास, पाण्याचा बी त्रास. आणि तो ज्यांनी तोट्या टाकलेल्या आहे, नवीन याच्यात बी तोट्या टाकलेल्या आहे, त्या तोट्या काढून टाकावा, एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्हाला पाणी भरपूर द्यावा.
तर बा जुनं कंडिशन आहे ते व्यवस्थित होतं, पण नेमकं आता तुट्ट्या टाकल्यामुळे काय झालं, ते लोकांना पाणी भेटत नाही राहिलं.
नवीन होते ना.
ते सगळ्या तुट्ट्या काढून घ्यावा. आता जुन्या वेळेला सूट तुट्ट्या टाकू राहिले लोक, ते काढून घ्यावा. हे आमचं मी गोष्ट आहे.
आमच्या इकडे पाणी येत नाही नळाला, ब आम्हाला रोड ओलांडून एवढं ट्रॉफिक ओलांडून जायला लागतं पाण्याला. त्याच्यामुळे आम्ही खूप चकरा मारितो राजाभाऊ ऑफिसला, पण ते बी राहत नाही. त्यांच्या ते हाताखालचे राहतात, ते म्हणते आम्ही उद्या येतो, तुम्हाला टँकर पाठवतो. कशातच काय नाही आहे, कारण आमच्या इकडे असं कोणी लक्ष द्यायला नाहीच आहे. तर उद्या जर समजा कोणी जर गाडी खाली गेलं किंवा पोरं सोरं गेले त्याला कोण जबाबदार आहे? तेवढंच आमच्याकडे फक्त लक्ष टाका, लक्ष ध्यान द्या आमच्याकडे बस. इलेक्शनच्या टायमाला येता ना तुम्ही, तसंच आता बी येऊन आमच्याकडे ध्यान द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे, दुसरं काही नाही.
आमच्याकडे एक महिना झाला तेव्हापासून पाणी नाही. आता आम्ही रोडच्या त्या साईडने पाणी आणतो, त्या डिवायडर झाल्यामुळे तो ओलांडता पण येत नाही. आमच्या मागे हे छोटे छोटे लहान पोरं येतात. उद्याच्याला एखादं जर समजा एखाद्या महिला किंवा एखादं बच्चू गाडी खाली आलं, त्याला जबाबदार कोण? आम्ही वाजेच्या ऑफिसला पण गेलो होतो, तिथं त्यांनी सांगितलं हो येणार आहे, आज येऊन बघतो, उद्या येऊन बघतो, हे केव्हा बघणार आहे? आज एक महिना झाला तेव्हापासून पाण्याचा प्रश्न सुटत नाही. आमच्या इकडे लाईटींचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम, गटारी व्यवस्थित नाही, केव्हा आम्ही हा त्रास सहन करायचा? लाईटीला सुद्धा त्या प्रीती व्हायचा याला सतरा वेळेस आम्ही फोन केला, ती तिचे बच्चू सांभाळते. ती काय म्हणते, म्हणे माझे बाळ आहे छोटे छोटे, म्हणे तुमचेच बाळ नाही म्हणे, माझे पण बाळ आहे म्हणे, हे असे उत्तर देतात. मग आम्ही कोणाला सांगायचं? त्यांना पाण्याचं विचारलं कधी, ते देशमुख भाऊला म्हणे फोन करून विचारतो, त्या भाऊंनाही काही फोन करत नाही ना आम्हाला प्रति उत्तर देत नाही. आम्ही कोणाला सांगायचे आमच्या समस्या, एवढंच आम्हाला विचारायचं.